नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मंगळवार दिनांक 6 जानेवारी रोजी अंगारक संकष्ट चतुर्थीचा दुर्मिळ योग जुळून येत आहे. अंगारकीला गणपती बाप्पाची केलेली उपासना 100 संकष्टी केल्याचं पुण्य देते असं मानलं जातं. या दिवशी गणेशाच्या आशीर्वादाने आणि मंगळ ग्रहाच्या प्रभावाने अनेक राशींच्या आयुष्यात अनेक बदल घडू शकतात असं सांगितलं जात आहे. पंचांगानुसार पौष कृष्ण चतुर्थी तिथी 6 जानेवारी 2026 रोजी मंगळवारी सकाळी 8:01 सुरू होणार आहे आणि 7 जानेवारी रोजी सकाळी 6:52 समाप्त होईल. संकष्ट चतुर्थीच्या व्रतात चंद्रोदयाच्या वेळी चतुर्थी तिथी असणं आवश्यक मानलं गेलंय. 7 जानेवारी रोजी चंद्राच्या वेळी पंचमी तिथी असेल तर 6 जानेवारी रोजी चंद्रोदयाच्या वेळी चतुर्थी तिथी असेल. त्यामुळे पौष महिन्यातील अंगारकी संकष्टीचं व्रत आणि पूजन 6 जानेवारी रोजीच केलं जाणार आहे. या दिवशी आपण अत्यंत प्रभावी इच्छापूर्ती उपाय करू शकता, कारण पंचांगानुसार 6 जानेवारी रोजी चंद्रोदयाची वेळ रात्री 8:54 असेल. यावेळी चंद्राची पूजा आणि पाणी अर्पण करून अर्घ देण्याला विशेष महत्त्व आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 7 जानेवारी रोजी सूर्योदयानंतर या व्रताचं पारण केलं जाऊ शकतं. एवढंच नाही तर ज्योतिषशास्त्रानुसार 6 जानेवारीचा दिवस अत्यंत खास आहे, कारण या वर्षातील पहिला शुक्रादित्य योग सुद्धा या दिवशी तयार होत आहे. मग या दिवशी कोणते इच्छापूर्ती उपाय केले जाऊ शकतात, तर चला जाणून घेऊया. आता अंगारक संकष्ट चतुर्थी ही मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी असते आणि ती अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी भगवान श्री गणेशाची भक्तिपूर्वक पूजा, व्रत आणि उपाय केल्यानं संकटांपासूनही मुक्ती मिळते, मंगळ दोष दूर होतात आणि सर्व मनोकामनाही पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. पौराणिक कथेनुसार अंगारक म्हणजे मंगळ ग्रह याने श्री गणेशाची कठोर तपस्या केली होती आणि त्यांना वरदान मिळालं की या दिवशी पूजा करणाऱ्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर या दिवशी काही प्रभावी उपाय करून आपल्यालाही बाप्पांची विशेष कृपा मिळवता येऊ शकते. मग हे उपाय कोणते? तर पहिला उपाय सर्वात सोपा आणि शक्तिशाली उपाय आहे, तो म्हणजे गणेश मंत्राचा जप. होय, सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर बसून ओम गण गणपते नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा किंवा एक माळा तरी जप करावा आणि संध्याकाळी चंद्रोदयानंतर पुन्हा हा जप करावा. यामुळे मनोकामना पूर्ण होतात. हा जप केल्याने गणेशजी प्रसन्न होतात, आर्थिक अडचणी दूर होतात, विघ्न नष्ट होतात आणि सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. हा जप आपण गणपती बाप्पांच्या मंदिरात बसून केला तर अधिक फळ मिळतं असंही मानलं जातं.
दुसरा उपाय, गणेशजींना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे 21 किंवा 108च्या संख्येतील दुर्वा आपण बाप्पांना अर्पण कराव्या. मात्र या दुर्वा लाल धाग्याने बांधून गणेशजींना अर्पण केल्यानं अधिक लाभ होतो. त्यासोबतच त्यांना लाल फुलं जसं जास्वंदाची फुलं किंवा गुलाबाची लाल फुलं, सिंदूर आणि मोदक किंवा लाडवाचा नैवेद्य अर्पण करावा. हा दुर्वा अर्पण केल्यानं धनसंपत्ती वाढते, नोकरी व्यवसायात प्रगती होते आणि मनोकामना पूर्ण होतात. शिवाय अंगारकी असल्यानं मंगळ ग्रहाची कृपा मिळून कर्ज किंवा आर्थिक संकट दूर होतात असंही मानले जातं. तिसरा महत्त्वाचा उपाय, अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या अथर्वशीर्ष किंवा संकटनाशन स्तोत्राचं पठण करावं. संध्याकाळी गणेश पूजनानंतर गणपती अथर्वशीर्ष किंवा संकष्टनाशन गणेश स्तोत्राचं पठण करावं. हे स्तोत्र गणेशजींच्या विविध रूपांचं वर्णन करते आणि संकट नष्ट करते. हे पठण केल्यानं बाप्पाची विशेष कृपा मिळते, दीर्घकाळाच्या समस्या दूर होतात, आरोग्य सुधारतं आणि सर्व इच्छा जसं विवाह, संपत्ती, यश अशा सर्व इच्छा पूर्ण होतात. एका अंगारकीचं व्रत 21 संकष्टीच्या व्रता इतकं फळ देतं असं मानलं जातं. त्यानंतर चौथा महत्त्वाचा उपाय म्हणजे गणपती बाप्पांना मोदक किंवा लाडवाचा नैवेद्य अर्पण करावा आणि या वस्तू दान सुद्धा कराव्यात. होय, गणपती बाप्पांना 21 मोदक किंवा बेसनाचे लाडू अर्पण करावे. पूजेनंतर हा प्रसाद गरजूंना किंवा मंदिरात दान करावा. त्याचबरोबर लाल कपड्यात गूळ, मसूर डाळ किंवा तांब्याचा सिक्का बांधून या वस्तू दान कराव्यात. हा उपाय धनसंपत्ती वाढवतो, कर्जमुक्ती मिळते आणि मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. शिवाय दान केल्यानं पुण्य मिळतं आणि बाप्पाही प्रसन्न होतात असं मानलं जातं. पाचवा प्रभावी उपाय आहे तो म्हणजे व्रत आणि चंद्रदर्शनानंतर प्रार्थना. होय, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळपासूनच संध्याकाळी चंद्रोदयापर्यंत उपवास करावा, फळाहार घ्यावा, दूध सुद्धा घेऊ शकता. चंद्र दिसल्यावर बाप्पांना आणि चंद्राला अर्घ्य द्यावं आणि मनोभावे आपल्या इच्छांची प्रार्थना करावी, व्रतकथा ऐकावी आणि वाचावी सुद्धा. अंगारकी संकष्ट चतुर्थीचं पूर्ण व्रत केल्यानं सर्व संकट दूर होतात, मंगळ दोष दूर होतो आणि सर्व मनोकामनाही पूर्ण होतात. तर असे हे 5 साधे सोपे उपाय आहेत जे तुम्ही अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी नक्कीच करू शकता. या दिवशी उपवास करावा आणि गणेशाचे स्तोत्र मंत्रांच्या उपासनेची जोड द्यावी. शक्य झाल्यास गणेश मंदिरात जाऊन श्रींचं दर्शन घ्यावं. अगदी काहीही जमलं नाही तरी या दिवशी बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचे फुलं अर्पण करावेत. रात्री गणेशाची आरती करून मोदकांचा नैवेद्य दाखवावा आणि मग उपवास सोडावा. या उपासनेचा नक्कीच लाभ होऊ शकतो. त्याचबरोबर नशिबाची साथही मिळू शकते. यंदा हिंदू दिनदर्शिकेनुसार 2026 वर्षात ग्रह नक्षत्रांच्या विशेष स्थितीमुळे 3 वेळा हा योग येत आहे. यावर्षी 6 जानेवारी, 5 मे आणि 29 सप्टेंबर या 3 दिवशी अंगारकी संकष्ट चतुर्थीचा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या या योगामध्ये आपण हे प्रभावी आणि अगदी साधे सोपे उपाय करून बाप्पांना प्रसन्न करून आपल्या मनोकामना पूर्ण करून घेऊ शकता. तुम्ही सुद्धा बाप्पांच्या अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत करता का? आणि या दिवशी तुम्ही कोणते विशेष उपाय करता, यामुळे तुम्हाला कोणते अनुभव आलेत, कमेंट करून नक्की शेअर करा.